हो, काय सांगाल, इतके वर्ष आपण कामगार क्षेत्रात काम करताय, लाखो कामगार तुमच्या संघटनेशी जोडले गेलेत आणि आता तुम्ही गेले सत्ताधारी पक्षाशी गेले 10 वर्ष जोडले गेले आहात. लाखो कामगारांना न्याय देण्याचं काम आपण केलंय आणि विधानपरिषद असो किंवा राज्यपाल नियुक्त आमदार असो, अशा पदांवरती कुठलाही आत्तापर्यंत कामगार क्षेत्रातून कुणीही आमदार झालेला नेता नाही. आणि आता मागणी वाढतीये, कामगारांना देखील आस लागली की आमचा आवाज तिथपर्यंत पोहोचवणारा विधानपरिषद असो किंवा विधानसभा असो, आमचा आवाज तिथपर्यंत पोहोचवणारा आम्हाला एखादा नेतृत्व हवंय. याच्यावर तुमचं काय मत आहे की काय असावं धोरण, कामगार नेता असावा एखादा आमदार?
भारतीय जनता पार्टीमध्ये गेली 10 ते 12 वर्ष आम्ही अविरत काम करत आहोत. वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये पार्टीच्या बरोबर राहिलो हे सत्य आहे. महाराष्ट्रातल्या विविध महानगरपालिका असतील, विविध कारखाने असतील, विविध उद्योगांमध्ये लाखो कामगारांना जोडण्याचं काम राष्ट्रीय श्रमिक आघाडी भाजप प्रणित या संघटनेतर्फे आम्ही केलेलं आहे. हे निश्चित आहे की अनेक कामगारांना न्यायालयीन प्रक्रियेतून असेल किंवा वाटाघाटी करून असेल न्याय मिळवून देण्याचं त्या ठिकाणी काम आम्ही केलं. आता या परिस्थितीमध्ये आपण जसं विचारलं त्या पद्धतीनं की विधान परिषदेमध्ये असेल किंवा विधानसभेमध्ये कामगारांचा प्रतिनिधी म्हणून लाखो, आज 4.5 करोड कामगार या देशात आहेत आणि करोडो कामगार आज आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. आणि या परिस्थितीमध्ये एक प्रतिनिधी त्यांचा कामगारांचे प्रश्न उठवणारा हा पाहिजे असं कामगारांच्याकडून सुद्धा बऱ्याच मागण्या येत आहेत. परंतु आता मी भारतीय जनता पार्टी बरोबर आहे, एक शिस्तबद्ध अशी पार्टी आहे, त्यांच्या सर्व ध्येय धोरणाशी आम्ही निगडीत आहोत. परंतु आता या सर्व परिस्थितीतून जात असताना आम्हाला खात्री आहे की भारतीय जनता पार्टी गेली 30-40 वर्षाचा आमच्या कामगार चळवळीतला उपयोग करून घेईल. उमेदवारी मी अजून तरी मागितलेली नाही, परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये चारी बाजूला नजरा पार्टीच्या आहेत, कोण चांगला आहे, कोण कॅपेबल आहे आणि कामगारांसाठी, श्रमिकांसाठी, शेतकऱ्यांसाठी या सर्वांची ताकद पार्टीला हवी असेल तर निश्चित पार्टी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी संधी देईल. लोकसभा मावळ लोकसभा मतदारसंघात सुद्धा आम्ही उमेदवारी मागितली होती, परंतु मित्रपक्षाला उमेदवारी गेली आणि आमचे मित्र श्रीरंगआप्पा बारणे साहेब पुन्हा एकदा खासदार त्या ठिकाणी निवडून आले. आणि आता जर संधी पार्टीनं दिलीच आमदार होण्याची, तर महाराष्ट्रामधला लाखो कामगार हा भारतीय जनता पार्टीशी निश्चित जोडला जाईल आणि एक आनंदाची लहर कामगारामध्ये निश्चित येईल आणि श्रमिकांची पार्टी ही भारतीय जनता पार्टी आहे असं त्या ठिकाणी समजलं जाईल. आणि मला खात्री आहे, श्रमिकांचा आवाज आणि शेतकऱ्यांचा आवाज हे पार्टीचं ध्येय धोरण आहे आणि त्यांचाच एक श्रमिकांचा आवाज म्हणून पार्टी मला उमेदवारी दिली तर मी कृतज्ञ होईल त्यांचा आणि लाखो कामगारांना न्याय मिळवून देणं सोपं होईल, जेणेकरून पार्टीलाही त्याचा फायदा होईल. पुढच्या निवडणुकांना पुन्हा एकदा जोमानं पार्टी श्रमिकांची आणि शेतकऱ्यांची म्हणून सत्तेवर येऊ शकेल.
यासाठी आपण काही प्रयत्न करणार आहे का? वरिष्ठांचे काही गाठी भेटी घेणार आहेत का या संदर्भामध्ये आपण काय?
भारतीय जनता पार्टीला आज तुम्ही सांगितलं आहे, बाहेर अनेक कामगार मला सांगतायत की विधान परिषदेच्या या रेसमध्ये कामगारांचा आवाज म्हणून तुम्ही भाऊ जा असं सगळे सांगतायत. मी पार्टीला विनंती करेन, पत्र पाठवेन की माझ्याही बाबतीमध्ये विचार व्हावा म्हणून. बघू, जर श्रमिकांच्या बाबतीमध्ये न्याय द्यावा असं पार्टीला वाटत असेल तर पार्टी निश्चित माझ्या नावाचा विचार करेल असं मला वाटतं. एक लढवय्या कामगार नेता त्यांना मिळेल, श्रमिकांनाही न्याय देणारा कार्यकर्ता मिळेल असं मला वाटतं.